म्हटलं भाऊ, मंजूचं कुकाचा कार्यक्रम म्हणलं ती तुमच्या अंगणात करतो.
बरं कर ना, काय करू नाही, पण का रे बाबू, लहान नाही होईन मंडपती?
लहान म्हणजे भाऊ, पोरा इकडलेच येतील पण 50-60 जण, अन आपल्या इकडले काही माझ्या जास्त जास्त सांगितलेच नाहीत. आपल्या एटायातले समजा, आता एटायातले म्हणले तरी 25 लोक तर आपल्या एटातच होतात ना. घरपिटचे माणूस म्हणलं आणि बाईला तर सांगायला लागले गावातले तर, पण गावातले काही बाकीचे काही सांगले नाहीत. हा लागे माय सोयरे जवळ जवळचे, बस, बाकी कोणाला नाही सांगलं. लग्नात सांगत तर सांगू. गोकाचा कार्यक्रम म्हणलं, जसं आता लग्नाचं लय दूर नाही निघाली ना, लग्नाची तिथं बी जवळच निघाली ना, म्हणून तसं म्हणलं कुकाचा कार्यक्रमात आपले जास्त सोयरे बोलावलेच नाहीत भाऊ. पोरावाल्याची इकडले तर 50 सांगितलं बुवा त्यानं आकडा, आता 50 60 होती, पण त्याच्या उपर तर काही आणते नाहीत ते.
असं असं ना, बरं, हो हो, 100 लोक बसतात आता ते पाय बा, 100 लोक बसतील रे बाबू. नाही, मी कर्यासाठी नाही म्हणून राहिलो, माई का जागा झिंजते. हा, तो पुरीचं कुकुमा जरात लागेन तर काय चांगलीच गोष्ट आहे ते, काय हे थोडी आहे. पण तसं म्हणतो की कसं लोकांची हे नाही झालं पाहिजे, जागा लई लहान आहे बाबू एवढी, बसतील लोक जेवणं खावणं.
नाही भाऊ, जेवायला मी मढीत नेतो. मढीत बोललो मी त्या सदाशिव संग, त्याला म्हणलं मला मढीची चाबी देऊन दे म्हणलं. मग मारुतीच्या मंदिरात पंगत बसवल्या जाते तशी, मारुतीच्या मंदिरात पंगत बसवतो. एक सटांग कशी हालत त्या, काही पाणी आलं आणि काही आलं तर टेन्शन नाही. तर ते स्वयंपाक तर तिथला की पंगत अति फक्त कुकू लावायचा कार्यक्रम, पाहुणे आले तर बसतीन गिसतीन, मंडप गिंडप टाकतो साजरा, बसायची सोय ती करतो. घरी कसं जमणार नाही ना, घरी लहान पडते घर जसं, आणि ते काही जमणार नाही. मग बशासाठी कुकू लागेन, तो कार्यक्रम होईन बुवा ती.
असं असं असं, हो चालते ना, चालते चालते, चालते. मग त्या मंदिरात चाबी घेऊन घे. त्या सदाशिवचं काय घरी नसते तो, घरीत कुठे तो घरीत कुठे. हा, चाबी घेऊन घेतो.
आणली ना बा चाबी, आणली ना, आजच आणली ते परून. म्हणे कुही आहे, म्हणलं परत दिवशी आहे, पण म्हणलं चाबी मला आजच दे म्हणलं. <laughs> तर म्हणे न्या ना म्हणे बा, मी कुठे चाललो. मी म्हणलं तसं नाही म्हणलं, पण म्हणलं काही झाडा गिळाचं असलं काही असलं तर म्हणलं माझ्या घरची येऊन करतील म्हणलं, म्हणून चाबी दे म्हणतं, दिले मग त्यांना चाबी. म्या भांडे गिंड्याचं बी बोलून घेतलं, म्हटलं भांडे बी वापरू म्हटलं बा आम्ही, भाडं देऊ म्हटलं बा मंदिराले. तर हो म्हणे, ती 151 रुपयाची नाही ती 1001 रुपयाची जसे भांडे वापरसान तसे पावती फाड लागेल. म्हटलं कडे आपल्या पुढच्या कार्यक्रमाचा तर आपल्या सारेच भांडे पाहिजेत. तर मग म्हणे 1001ची तरी पावती फाड जा म्हणे. म्हटलं चालते. 1001 रुपयात मग आपल्याला भांडे भेटले ना सारे संस्थांचे वापरले. लागे आचारी सांगितला आपलाच गोपाळ खेडचा, तो आपला आचारी, टेन्शनचं काम नाही.
असं असं असं, हो चालते चालते, काही घर नाही, चालते. हां बरं आहे, बरं आहे. कट्टा कर तू, काही कर काही कर, टाकती मंडप आपलं काही नाही नाही. हो, हे फक्त जसं झाडून झुडून घ्यायला लावतो पट्टेले. हा, कसं आता तुला तर माहित आहे, तो काकीच्यानं काही होत नाही ते, काही इकडे फळाही मारत नाही. हा, काही संध्याकाळी पाणी गिनी शिपायला लाव जरा 2 दिवस, जागा कशी कडक होते मग. हा, फपूळ ओळत नाही. खाली ताडपत्री आथरायला लावतो तर मंडपावाले सांगतो.
हो हो भाऊ, मंडपावाल्याले ते बोलूनच घेऊ ना आपण ते की बा असं ताडपत्री तर लागेलच ना खाली, मग काय तर. हा, ते उलसाकचे स्टेज गीज करतील ते, आता पोरग पोरगी उभे राहिले पाहिजे ते असं काही. अन भटजी सांगा लागेल नाही भाऊ कुकू लावायले पंडित?
गोवर्धन बुड्याला सांगणं रे. दुसरा पंडित का तुला फुकट येते काय? अन असे कोणते भटजी मंत्र म्हणून राहिले कायचे, त्याचे त्याला तरी माहीत असतात का? तेवढे मंत्र तर पुस्तकात सापडतात. हा, त्याला सांग. अन काही स्वस्त्यात मस्त, लय पैसे घेत नाही तुझ्याजवळून. आणि येते येतो. आणि हे पाय, अन पुस्तक माझ्याजवळच आहे. त्याला म्हणा याच्यातलंच वाच म्हणा, तुला आलं नाही तर काले उगाच खर्चात पडतं. हा, मन चांगलं असलं की सबन चांगलं असते.
हा, तसं म्हणता का भाऊ? चालते मग. नाही तर मा घरचे म्हणत जसे ते जोशी बुवाले सांगू म्हणत.
काही भानगडीत पडू नको तू, सांगून दे यालेच. काही नसते एवढ्या कोणत्या विधी करायला लागते कुकाच्या कार्यक्रमाले? काही नसते, ते करतात ते समज. तू काही भानगडीत पडू नको जास्त. बरं, काही असलं तर सांगतो अजून काय.
हो हो, हा, हा, सांगतो ना काय यो, तुमच्या जागेत बुवा आता दोन चार दिवस जरासा आदय राहीलच बुवा आता. <laughs>
काय काय जागा चेंज ते का मग? हा? <laughs> बरं, मा अंगणात मंगल कार्यालय कार्य होते.
<laughs> बरं येतो भाऊ हा.
थांब, चहा प्या ना, चहा पिऊन जाय.
नाही, <laughs> चहा राहू द्या आता. चहाचं काय आहे, येईन काही. आज लय घाई हे आहे ना, गडबड आहे जरशी. ते आचार्याला फोन लावतो, ते सांगितली त्यानं लिस्ट. मग ते शेवट एकदा फोन लावतो की बुवा आणतो सामान आहे का काही अजून. पण लागे हे ते बिछायत वाल्याला सांगा लागते ते गाद्या गिद्या. आता घरी कसे पाहुणे घेऊन येऊन राहिले, तर जसे झोप्या गिप्यासाठी गाद्या पाहतात ते बिछायत वाल्याजवळचे आणले की टेन्शन नाही राहत.
हो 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 हो.
माय, ही तर गंगू दिसते. माय bye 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 bye, किती वर्षानं आली वा. सून केली बाई भाषेले तापासून गंगू माहेरच सोडलं. अ गंगू, माय बाय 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 बाय. का व काकी, <laughs> कशी आहे सो कोकिळा काकी? मी तर लय मजेत माय बाई. मा काय माय, <laughs> तोल कसं वा? हा, लय वर्षानं आली. सून अन तू सारखी झाली काय? मला पिंकी तर दिसली तशी. हा, ते लय दिसाची आली माय. मी आता सकाळून आली आज. ते तर माय बाई 8 दिवस झाली गेलाय. हो ना, तेच तर म्हणलं, मला सांग बोलली ते त्या दिवशी आली, त्या दिवशी मला वाटते बस्तरवादी आली होती बाई ते. हो, लय दिवसाची आली माय. माझ्या भावाचं लग्न आहे ना. म्हणा तू लग्नाला झाली वाटते. आतापासून का आले हो माय लग्नाला येऊ मी? आता या बारीनं भावजाईनं लय आग्रह केला माय, या या या. म्हटलं चला माय, आता इतक्या वर्षात इतकी आग्रह करून राहिली, नाही तर काय तोंड नाही उलत तिचं. हा, मग भाऊ येते, पुरीला घेते आणि चालला येते. मला का म्हणते, तोंडापुरता म्हणते दारात आल्यावर, ये बाई तू, काही येतं बाई तू. हा, आणि पुरीला लागे वाटच लागे बुरकून गाडीवर बसवते आणि टुरकून चालला येते. हा, मला का कळत नाही, पण मीच काय येतो माय मागं लागून. पण आता यावरीन माय बाई लय भावजाईनं मिनता केल्या माय, मग म्हटलं चाल माय बाई, आली माय. मग आता इतक्या दिवसानं आली तर माहेरात मग म्हटलं जसं याच्या त्याच्या घरी गेलं जसं बरं वाटते, भेटी होतात, म्हणून आलती इकडे. हो माय, येत जाय ना, याले का तू तर बाई जसं काही तर माहेरच सोडलं बाई. हा, भाषे सून करून फसली वाटते बाई तू.
आता काय आपले दात न आपलेच ओठ, कोणाला बोलतो न कोणाला काय म्हणतं, माय मुकच राहा लागते. हा आता शानपण आहे गंगू, मग मुक नाही तर शानपण आहे. हा कसं तर आहेत का तुला एकच सून आहे आणि भाषीच आहे, काय म्हणशील? हा ओ my बाई, टोपले दे ना मग मले, भाज्या तोडून काचा ठेवू मी. पुष्पा बाई, तर टोपले गिपले दे ना मला काही.
आत्या, काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
अ मा पिल्लू आला का? अ पिल्ला जय तो माय जोडून टोपले आण बरं भाजी ठेवायचे म्हणा. त्या पालक तोडून राहिली, भाजीपाला निवडून राहिली, तर ते ठेवायसाठी टोपले सांगले म्हणा. जाय. काय करू राहिली तुझी मम्मी?
मम्मी काम करून राहिली, काम.
ओ my बाई, काम करून राहिली का तुझी मम्मी? बरं बापा, मागतो मम्मीला जाय म्हणा कामातून पहिले आत्याला टोपले दे म्हणा. आ? तू अंग धुतलंच नाही का अजून? केदा धुता?
धुतलं ना, अंग धुतलं ना मी.
<laughs> धुतलं काय? म्या म्हणलं धुतलंच नाही काय. अमाय शिल्लू शान आहे माय पिल्लू बाई.
आत्या, मी प्रणव आव ना, प्रणव. तुम्हाला पिल्लू कोण म्हणतं?
ओ my bye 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 bye, हो बाई, प्रणव आहेस नाही तू? हो माय, तो नाव तो बापा असं बिकट आहे, प्रणव सपा आहे नाही? <laughs> पिल्लू मला सपा वाटते बाई, पिल्लूच तर आहेस ना. हा ये बस माझ्याजवळ. My bye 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 bye, पालकाचा सत्यानाश. उतर उतर उतर, पालकावर उभा आहे तो का खा लागते ना तो.
<laughs>
असं दात काढता सांगतो तो मायले. हा भाजीपाला तुडवला म्हणून सांगू काय? हा आता साजरी हाच पालक तुही माय मस्त वरणात टाकते न मस्त पालकाची भाजी करून खाऊ घालते. हा सांगू का आता की प्रणव उभा राहिला म्हणून पालकावर? हा कांटे ते साजरे तुले मग.
नाही, मम्मी मारते. मी जय जय करतो बाप्पा, जय जय बाप्पा.
<laughs> किती गुणाचं हो महाराजा, लयच गुणाचा आहे बाई, मा भावावानीच आहे तो. बापा सास होता रे, लयच समजदार, लहानपणापासून बापावरच गेला.
आत्या, पण मला मम्मी तर म्हणते तुला काही डोकसच नाही, बापावानी झाला बिनडोक्ष्याचा.
लाज धरी तू मायची. हा मा भावाले बिनडोक्षाचं म्हणते का? हा? <laughs> बस तिले का हाय कुणाचा आहे मा भासा? मा बाबू बी असाच आहे. मगर म्हणा तू श्यामा, तू आलता तर पाहिला ना ते बाबूले दवाखान्यात आलता तू.
आलतो का मी? हा पेढा खाल्ला होता मी, पेढा.
हा पेढा खाल्ला होता त्या दवाखान्यात आलता तर. <laughs> आता येते ना बाबू, येते लागे त्याची मम्मी येते.
पाहुणे येतात आपल्या घरी?
हा, त्या त्याला मंजू दीदीचं लग्न नाही आता, मग पाहुणे येतात. मग मग श्यामा येते बापा, मा नातू येते.
माझ्यासोबत खेळीन ना तो?
हो बापा, खेळते नाही तर काय तर खेळते. <laughs> लहान आहे तो, त्याला कळत नाही एवढं. शांताबाई मग, अ पुष्पा, अ माय कुठे गेला हो शांताबाई? हा वहिनी या. ओ my बाई शांताबाई सांग, आत्ता बाय धुणं धुवून राहिली मा डोक्षा बिचाराला. खाव कुकाले पोराच्या अंगल्या बाया गिया आणल्या काही भावजया गिवजया बहिणी गिनी. आता बाया तर बाई कोणते कार्यक्रमाला येतातच बाई. हा तर मग माय बाई ते साड्या गिड्या द्या नाहीत लागतील का हा? मग काय तर द्याच लागतात, द्या लागतील का म्हणजे मी त्या दिवशी तर तुम्हाला म्हणत होती की वहिनी तुम्ही काही घेतला नाही, पण म्हटलं बाई तुमचं काय काय नाही, म्हटलं साड्या देता का अजून काही देता दुसरं? हो माय दुसरं काय हो मग काय शांताबाई त्या रोजी म्हणलं असं तुम्ही त्या साड्या दुकानात आपण साड्या नसा घेतला का काय बाई? माझ्या डोक्यातच ना आत्ता मला याद आली. मी म्हणलं बाई पोराकडल्या जो बाया गिया आल्या तर त्याच्या हाती काही ना काही द्यास लागेल माय. दुसरं काय हो बाई, काय देता दुसरं? आई काही नाही द्या लागत, राहू दे. दावाजीचे झाडं किती सारे निघेल्यात आपल्या घरी, मी बरोबर लावतो ते एका पन्न्या पन्नी आणि दावाजीच्या कलमा देऊ आपण. काय बोलता का बा माय बाई, का डोकं फिरलं का तुम्हाला? अहो बरोबर आहे आत्या, मला सांगा झाड देणं चांगलीच गोष्ट आहे ना? आ? हो बाई, झाड देणं चांगलीच गोष्ट आहे, पण बाई कुकाले तर बाई आजकाल साड्या देतात, नाही तर माय ते पानपोळी देतात, नाही तर बेडशीट देतात, नाही तर ते ताटं देतात, आणि जवळची असली तरी साडी देतात माय चांगल्यातली. झाडं तर बाई कोणते पोराकडल्या लोक बायाला दिले नाहीत.
म्हणूनच तर आपण द्यायचे, नवीन प्रथा काढायच्या. कशाला त्या साड्या घ्यायच्या आणि त्याच द्यायच्या आणि आपण तेल देतो आणि ते दुसऱ्याला अयर नेतात, कोणी घालते कोणी घालत नाही. ते बेडशीट आहे तशा 100 रुपयाच्या वर आपण घेत नाही आणि ते काही वापरत नाहीत, उगाच घरात कचरा जमा होते. त्याच्यापेक्षा झाड दिलं तर कोणाला चांगलं, आणि झाड देऊन दुसरं महागाचं देऊन आपण कुठं तंगी देता, हा कुठं उगाच खर्च करता. माझ्या घरी दावाजीचे खूप सारे झाडं निघाले आणि त्याला काय आहे, इतकुशा मातीत लावले तरी ते जगते, त्याच्याही घरी मस्त दावाजीचे फुलं होतात. हा आपण दावाजीचे झाडच देऊया.
माय बाई मंजू <laughs> नाही हुशार तर आहेच, पण का वहिनी देता का माय दावाजीचे झाडं?
नाही ना शांताबाई, पोरीला का हाय सकाळ बाई नवीन सोयऱ्याचं काम ना माहिती होईल रागाया म्हणतीन देऊन देऊन काय दिलं दावाजीची कलम. हा दुसरं कोणतं झाड असतं ते तरी वेगळं, पण बाई इनी बहिणीला काही झाड दिले का माय कोण? हा काही
साडी साजरी लागते या पोरीला का हाय?
आई साड्या स्वस्त होत नाहीत आजकाल, बाया माणसाईपेक्षा जास्त येतात. एक गाडी स्पेशल बायाचीच असते आणि कुठं तू काय 20-25 साड्या आणतं काय स्वस्त होतात काय? 300 रुपयाची घेतली तर केवढ्याच्या होऊन राहिल्या त्या साड्या. हा आणि काही काम नाही, देऊन कोणाला काय नाव असते, घरी जाऊन इचकतातच बाया, हे कशी आहे व ते कशी आहे व, इले चांगली दिलती मला खराब दिलती आणि तोंड पाहूनच दिल्या बाई, असं झालं बाई. आणि धमक्याच्या घरी याच्यापेक्षा चांगल्या होत्या बाई, त्याच्यापेक्षा मुकाटानच राहायचं मस्त कलम देऊन द्यायचे. आणि दावाजी आपल्या घरी किती सारी निघाली, बदबद बदबद निघाली आता माझ्या घरात दावाजी. मस्त मी आता मस्त डांका कापतो त्याच्या उली उली आणि 25 काय 30 झाडं करून ठेवतो. येत ना 30 बाया, अगय पगय कोणीच बिना झाडाची गेली नाही पाहिजे. गिफ्ट आहे ते. म्हणशील तर चांगलं त्याला पेपर लावतो. बाई मंजू, काही करतो का माय? सकाळ बाई तुला आयुष्यभर टोमणे मारतील ते लोक. हा, तो बापाच्या घरी आमच्या सोयऱ्याचा अपमान झाला, तो बापाच्या घरी आमच्या सोयऱ्याचा अपमान झाला. कुठे बसतो माय? अहो, तू पैशाचं नको टेन्शन घेऊ. तुला काय करावं लागते पैशाचं? आम्ही सोय लावून ठेवायला. हा, कोणती पोरगी जन्माला आली त्यापासूनच पोरीचा बाप त्याच्या विचारातच असते. हा का पैशाची का कमी आहे का? सबन करतो आम्ही बरोबर. तू फालतू नको टेन्शन घेऊ. तू जाय बरं, तू चालू कर काही ते करतो मला ते नखाला काय लावतो मला लावून जा ना. काही नाही लावा लागत, किती महाग आहे ते. मी नाही करत ते काही. नखाला काय लावा लागते उगाच. काही नाही ना काही नाही, पाण्यात हात घालू नका आणि ढमकं करू नका आणि कशाला उगाचे नखरे. काही नाही, जसे आहेत तसे आहेत. माय नका नखपालीस लावून देईन, बस झालं. आत्या, मला सांग, बरोबर आहे की नाही तेच झाडायचं?
हा, नाही बाई, आयडिया तर लयच पटून राहिली मला. लयच चांगली आयडिया आहे हे. पण काय माहित बाई आता कोणाला पटते नाही पटत तर. तुम्ही सांगा बरं, योग्य राहीन का हे, बरोबर राहीन का नाही? पोरीचं काही चुकलं तर नाहीच. हा, कोणाला किती दिलं तर कोणी काही नाव नाही काढत. आणि झाडाची काही वाईट संकल्पना नाही, चांगलीच आहे. झाडाचं दान देणं म्हणजे याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे का कोणती? पण झाड बाई दावाजीचं आहे. दावाजी कैली ना तुम्हाला, ते 10 वाजता त्याचं फुल येते. लय नेऱ्या नेऱ्या नावानं वर म्हणतात बाई तिले, आमच्या अंग दावाजी म्हणतात. सांगा बरं सकाळी कमेंटमध्ये, कारण कसं आहे, नवीन सोयऱ्याचं काम आहे, उगाच फुगाफुगी झाली नाही पाहिजे. सगळ्याच्या सल्ल्यानं झालेलं बरं. हा.